उद्योगपती रतन टाटांच्या मृत्यूपत्रात संपत्तीच्या वाटणीबद्दल माहिती समोर आलेली आहे. रतन टाटांची सुमारे 3800 कोटींची संपत्ती असल्याचा अंदाज आहे. या संपत्तीपैकी सर्वात मोठा भाग दानधर्मासाठी दिलाय. बहिणींना 800 कोटी दिलेत. यामध्ये बँक एफडी, कलाकृती आणि घड्याळ यासारख्या भौतिक मालमत्तांचा देखील समावेश आहे. तर भावाला जुहूच्या मालमत्तेत अर्धा वाटा दिलाय. रतन टाटांचे जवळचे मित्र मेहली मिस्त्री यांना अलिबागमधील मालमत्ता आणि 3 तोफांचा संग्रह दिला आहे. संपत्तीतील मोठा भाग हा रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशन आणि रतन टाटा एन्डोमेंट ट्रस्टला दिलेला आहे. बहिणींना 800 कोटी, बँक एफडी, घड्याळ आणि कलाकृतींचा समावेश आहे. भाऊ जिमी नवल टाटांना जुहूमधील मालमत्तेचा अर्धा वाटा सोपवला. मित्र मेहली मिस्त्री अलिबागची मालमत्ता आणि 3 बंदुका त्यांना दिलेल्या आहेत. प्रत्येक पाळीव प्राण्याला दर तिमाहीत 30,000 रुपयांची देखील त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात नमूद केलेले आहेत.